म्हणजे मराठे द्वेष आणि मराठे संपवण्याचा विडा हे फडणवीसनी घेतलेला आहे. राजकारणातून पूर्ण फडणवीसचा रस्ताच बाजूला सरकला होता, त्या शिंदे साहेबाला सुद्धा आज त्यांनी क्रॉस करून टाकलं. म्हणजे काम झालं की वापरून फेकून देणारा माणूस म्हणजे फडणवीस. मी सांगितलं ना तुम्हाला की अजितदादा असं का वागतायत हे कळायला तयार नाही. कारण कुठंतरी पोरांना वाटत होतं मराठ्यांच्या की चला अजितदादा आहेत, शिंदे साहेब आहेत, भाजपमधले अनेक शेकडो मराठ्यांचे आमदार मंत्री सध्या एका बाजूना आरक्षणाच्या बाजूने आहेत की मिळाला पाहिजे गोरगरिबांच्या लेकरांना. पण हे जातीवादी लोक पोचण्याचं काम अजितदादा का करतायत ही मात्र मोठी शंका आहे. कारण अजितदादाला याची मोठी किंमत मोजावी लागणार आहे. शंभर टक्के अजितदादांना याची खूप मोठी किंमत मोजावी लागणार आहे. कारण त्यांचे जरी आमदार मंत्री असले तरी त्यांच्या मतदारसंघातल्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि जो विरोध करतोय त्यालाच जाणून बुजून दिलं जातंय. अजितदादाच्या सगळ्या आमदार मंत्र्यांनी विरोध करायला पाहिजे होता की याला देऊ नका, हा जातीवादी प्रचंड. पण पुढं असंही वाटतं की याला तात्पुरतं दिलं असेल, तात्पुरता आनंद जरा मागं त्यांचे फटाकडे फिटाकडे वाजायचे राहिले होते, डोलं पिलं वाजायचे थोडेफार म्हणले असेल हाणून द्या उड्या माकडायला, चिंगड्या चांगल्या आहेत ना त्या संघ काही येवल्या संघ तर हाण त्यांना थोड्याफार उड्या गटरीत गुटरीत इकडे तिकडं. दुसरं काय फटाकडे वाजायचे राहिले त्यांचे मागच्या वेळेस. जिल्हा परिषदेला वाटलं असं यांना यायला आता नगरपालिका ते आता मग थोडंफार हे नाटके लय भारी येतं. हे डाव सगळा Devendra Fadnavis असू शकतो. हो, हे लय नाटके टायमाला म्हणले असं याला द्या जिल्हा परिषद नगर परिषद होस तर आरडन थोडं भाषणात इकडं तिकडे जाऊन ओबीसी तेवढं मतदान पडन, ते अशी शाळा असू शकते.
Devendra Fadnavis यांचा काही ना काही सहभाग असतो.
काही ना काही नाही शंभर टक्के असू शकतो. हा, काही ना काही नाही ते. आता ह्या तर आठवड्यात असं ऐकायला येतं की सगळ्या मंत्र्यांनाच फडणवीस साहेबांनी स्वतःचे ओएडी दिलेत कारभार बघायला, म्हणजे यांचं काही चालत नाही. लय दशा झाली भाऊ यांची. तुम्हाला जर नाव सांगा ठरलं ना, राजेशाहीत वागलेले लोकांची सुद्धा दशा झाली. हे बघा, राजेशाही थाटच होते अशोकराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते, दशा काय? नारायण राणे साहेब मुख्यमंत्री होते, काय दरारा होता, काय दशा आहे आता. विखे पाटील साहेब, असे कित्येक सांगू तुम्हाला नाव, शेकडाने असते. हे दोन तीनच घेतलेत म्हणजे हे दोन तीन नाहीत, चांगले चांगले मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्री निलंगेकर, आमचे राणा साहेब, कित्येक नावं सांगावं मला काही कळत नाही. असे की किती मोठमोठाले घराणे होते, काय दशा केली त्यांनी. म्हणजे मराठे द्वेष आणि मराठे संपवण्याचा विडा हे फडणवीसनी घेतलेला आहे. आणि हे मात्र मराठ्यांच्या सगळ्या पक्षातल्या आमदार मंत्र्यांना कळलं गरजेचं. खूप येत अशा ते मान्य नाही करणार, कारण तिथं राहायचंय, मंत्रिपद घेतलंय, आमदारकी मिळाली, ते मान्य नाही करणार. मी जे बोलतोय पण मनातली मनात छातीवर हात ठेवून ते त्यांना विचारा, किंवा ते मनातले मनात शंभर टक्के म्हणत असेल हाय ते सगळं खरं आहे. आम एवढे मोठमोठाले लोक आहेत, ते लहान नाही आहेत. चव्हाण साहेब असतील, राणे साहेब असतील, विखे साहेब असतील, हे राणा असतील, कित्येक मी तर म्हणतो मला कित्येक नाव घ्यायचं आणि तुम्हाला यादीच देतो उद्या. हे ते निलंगेकर घराणं असेल, यांची काय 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 दरारा होता, काय दशा करून ठेवली ह्या माणसानं मराठीची. आम्हाला ते दुःख वाटतंय, त्यांना चिडवत नाहीयेत आम्ही.
यांनी म्हणजे सगळे खुटीला बांधलेत. आणि ही द्वेष मात्र सगळ्यांनी ओळखला पाहिजे. शिंदे साहेबांसुद्धा चालून द्या ना. शिंदे साहेब बघा इथे आलेत. मी किती नावं सांगू म्हणतो ना तुम्हाला. म्हणजे ज्या माणसानं फडणवीसला प्रवाहात आणलं, राजकारणातून पूर्ण फडणवीसचा रस्ताच बाजूला सरकला होता, त्या शिंदे साहेबाला सुद्धा आज त्यांनी क्रॉस करून टाकलं. म्हणजे काम झालं की वापरून फेकून देणारा माणूस म्हणजे फडणवीस.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.